लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ऋतुजा बाहेर येत सगळ्यांना सांगते की सिंधूने बनवलेली बासुंदी नासली आहे आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. राणी आणि विभावरी मात्र हसतच एकमेकींकडे बघत असतात. राणी राघवकडे बघत मनाशी म्हणत असते की आता बघूयात तू या सिंधूची बाजू कसा घेतो ते. प्रत्येक वेळी तू तिची बाजू घेऊन तिला वाचवतो ना, पण यावेळी तू तिला वाचवू शकणार नाही. तर रुक्मिणी विचारते, पण अशी कशी नासली बासुंदी? तर विभावरीमध्येच म्हणते की या सिंधूनेच काहीतरी केलं असेल, बासुंदी करताना तिने पातेलं नीट स्वच्छ केलं नसेल. आणि त्यावेळी सिंधू म्हणते की नाही, मी पातेलं व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं होतं आणि समजा पातेलं जर अस्वच्छ असतं तर मग बासुंदी आधीच खराब झाली असती ना. मी विनूला शाळेत आणायला जायच्या आधीपर्यंत तर ती चांगली होती. तर राजश्रीसुद्धा म्हणते, हो विभावरी ताई, सिंधूची काही चूक नाही आहे, खरं तर तिला पातेलं स्वच्छ करून मीच दिलं होतं. तर विभावरी म्हणते, मग काय प्रश्नच मिटला, तुमची सिंधू तर कधी चुकूच शकत नाही ना. तर रत्नाकर म्हणतो, पण मला एक कळत नाही आहे, काही झालं तरी तुम्ही सतत सिंधूवर आरोप का करताय? तिच्याकडून कोणतीही चूक झाली नाही आहे हे लक्षात ठेवा. तर रिषभसुद्धा विभावरीला तेच सांगतो. मात्र रुक्मिणी म्हणते की विभावरी ताई अगदी बरोबर बोलत आहे, यावेळी सिंधूने चूक केली आहे. पण त्यावेळी राघवमध्ये पडत सिंधूची बाजू घेतो, पण रुक्मिणी त्यालाही गप्प करते. ती म्हणते की मी मोठ्या विश्वासाने सिंधूवर ही जबाबदारी सोपवली होती. मला वाटलं होतं की गेल्या काही वर्षांमध्ये तिचा धांदरटपणा कमी झाला असेल, मात्र ती अजूनही तशीच आहे. उजव्या डाव्या हाताने तिने काहीतरी बासुंदीत टाकलं असेल. आणि त्यांचे हे वाद सुरू असताना ते गुरुजी म्हणतात की काही हरकत नाही, शेवटी माणसाकडूनच चुका होतात, तुम्ही आमच्या हातावर साखर ठेवा, आम्ही निघतो. मात्र रुक्मिणी म्हणते की नाही गुरुजी, तुम्ही थांबा थोडा वेळ. आणि ती राजश्रीला खीर बनवायला सांगते. मात्र गुरुजी म्हणतात की आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे, आम्हाला दुसऱ्या एका ठिकाणी पूजेसाठी जायचं आहे. ते ऐकून सगळेजण नाराज होतात, काय करावं हे त्यांना सुचत नाही. राणी आणि विभावरी मात्र हसतच एकमेकींकडे बघत असतात आणि त्यावेळी सिंधू म्हणते की थांबा गुरुजी, तुम्ही असं न जेवता इथून जाऊ शकत नाही, मला फक्त 5 मिनिटं द्या. आणि त्यावेळी राणी मध्येच विचारते की सिंधू आता काय करणार आहेस तू 5 मिनिटात, उगाच अजून काही घोळ घालू नको. आणि त्यावर सिंधू म्हणते की मधुताई विश्वास ठेवा, काळजी करू नका. आणि मग ती तेथून निघून जाते. तर राणी चिडूनच मनाशी म्हणत असते की ही सिंधू कशी आहे ना, इतकी संकटं आली तरीही ती घाबरली नाही, उलट सगळ्यांना सामोरी गेली आहे. पण काही झालं तरी ती 5 मिनिटात त्या बासुंदीपासून काही बनवू शकणार नाही. तर दुसरीकडे सिंधू किचनमध्ये जाते.
ती नासलेली बासुंदी बघून तिला खूप वाईट वाटतं. त्याचवेळी राजश्री त्या ठिकाणी येते. ती सिंधूला विचारते की काय करणार आहेस तू आता? त्यावर सिंधू म्हणते की आई, मला हे गाळायला एक गाळणी आणि फडकं द्या. राजश्री पटकन ते आणून देते. तर सिंधू ती नासलेली बासुंदी व्यवस्थितपणे गाळून घेते आणि मग त्यानंतर ती त्यापासून वड्या बनवते आणि ते बघून राजश्री खूपच खुश होते आणि ती सिंधूला सांगते की मी आता पानं वाढायला घेते. त्यानंतर मग ब्राह्मण भोजनासाठी ते सगळे ब्राह्मण बसतात. राजश्री त्यांना जेवायला वाढते आणि मग सिंधूसुद्धा तिने बनवलेला संदेश घेऊन येते आणि सिंधूने बनवलेली ही नवीन डिश बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सर्वजण कौतुकाने तिच्याकडे बघत असतात. राणी आणि विभावरी मात्र खूप चिडलेल्या असतात. आणि मग त्यानंतर ब्राह्मण भोजनाला सुरुवात होते. सिंधू म्हणत असते की कधीच कोणती बाई अन्न वाया जाऊ देत नाही, ती त्यापासून काही ना काही बनवायचा प्रयत्न करत असते. मी सुद्धा त्या दुधापासून या वड्या बनवल्या आहेत आणि ते ऐकून सगळ्यांनाच तिचं खूप कौतुक वाटतं. रुक्मिणीसुद्धा खुश होते आणि मग त्यानंतर ब्राह्मण भोजन संपन्न होतं. त्यानंतर रात्री सिंधू भांडी घासत असते. त्याचवेळी राघव त्या ठिकाणी येतो. पण सिंधूला असं वाटतं की अन्वी आहे आणि ती म्हणते की अन्वी, तिकडची भांडीसुद्धा दे मला. तर राघव ती भांडी घेऊन जातो. पण त्यावेळी चुकून सिंधूकडून त्याच्या अंगावर पाणी उडतं. ती राघवची माफी मागते. तर राघव म्हणतो की काही हरकत नाही. आणि मग त्यानंतर तो सिंधूचे आभार मानत म्हणतो की आज फक्त तुझ्यामुळे विनू सुखरूप घरी आला आहे. तर सिंधू म्हणते, राघव प्लीज तुम्ही माझे आभार मानू नका, मी सावीमध्ये आणि विनूमध्ये कधीच फरक केला नाही. आणि मग राघव तिला म्हणतो की तू बाजूला हो, मी तुला मदत करतो. आणि मग तो स्वतःच भांडी घासायला सुरुवात करतो. पण त्याला भांडी व्यवस्थित घासता येत नसतात आणि ते बघून सिंधूला हसू येतं. आणि मग ती राघवला भांडी कशी घासायची ते शिकवते आणि मग ते दोघेजण मिळून भांडी घासत असतात. ते दोघे एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात आणि मग त्यानंतर राघव तिला विचारतो की सिंधू, मला खरंच आश्चर्य वाटलं, तू 5 मिनिटामध्ये संदेश कसं काय बनवलं? आणि मग सिंधू त्याला घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यामुळे राघव खूप खुश होतो. त्याचवेळी राणी व्हीलचेअरवरून त्या ठिकाणी येते. राघव सिंधूला एकत्र बघून ती रागातच त्यांच्याकडे बघत असते. मग सिंधू तिला विचारते की तुम्हाला काही हवं आहे का? त्यावर राणी म्हणते राघव. त्यामुळे राघव तिच्याकडे बघू लागतो. तर राणी म्हणते की अरे, माझी औषधं सापडत नाही आहेत, तुझ्या रूममध्ये आहेत का हे जरा बघतोस का? त्यामुळे राघव मग त्याच्या रूममध्ये जातो. तर इकडे सिंधू भांडी घासत आहे हे बघून राणी मुद्दाम तिच्या पाठीमागे तेल सांडवते. आणि मग त्यानंतर जेव्हा सिंधू तिथून जाण्यासाठी निघते तेव्हा ती त्या तेलावरून पाय घसरून पडणार इतक्यात राघव त्या ठिकाणी येत तिला सावरतो. तो सिंधूला खाली पडू देत नाही. त्यामुळे राणी अजूनच चिडते आणि मग त्यानंतर राघव सिंधूला बाजूला घेऊन जातो.
तर राणी रागातच त्या दोघांकडे बघत असते. दुसरीकडे रेश्मा आणि ऋतुजा चहा पीत बसलेल्या असतात. रिषभ आणि ऋतुराज देखील त्या ठिकाणीच असतात. रेश्मा म्हणत असते की मला सिंधूचा खरंच खूप हेवा वाटतो. तर रिषभ म्हणतो की रेश्मा प्लीज आता तू पुन्हा सुरू करू नको. तर रेश्मा वैतागून म्हणते की मला कळतच नाही, मी त्या सिंधूबद्दल बोलल्यावर याला काय प्रॉब्लेम होतो ते. म्हणजे जर मी तिला लकी म्हटलं तरी त्याला आवडत नाही आणि तिच्याबद्दल वाईट बोलायची तर काही सवयच नाही. आणि त्यावेळी ऋतुजा ऋतुराजला देखील टोमणा मारत म्हणते की अगं या बाबतीत तो अगदी त्याच्या वडिलांवर गेला आहे, दोघेही वहिनी भक्त आहेत. आणि ते ऐकून रेश्माला हसू येतं. रिषभ म्हणत असतो पण माझी खात्री आहे सिंधू वहिनीकडून बासुंदी नासली गेली नसणार, नक्कीच या सगळ्यात काहीतरी गडबड आहे. तर दुसरीकडे राणी रागातच तिच्या रूममध्ये जाते. घडलेल्या प्रकारामुळे ती चिडलेली असते आणि ती रागातच तिच्या व्हीलचेअरवरून उठून तिथे असणारा फ्लॉवर पॉट फेकून देणार इतक्यात विभावरी त्या ठिकाणी येते आणि ती राणीला समजावते. आणि त्या दोघींचं बोलणं सुरू असतानाच राघव त्या ठिकाणी येतो आणि राणीला तिच्या पायांवर उभं असलेलं बघून तर त्याला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऋतुजा, रिषभ, रेश्मा आणि ऋतुराज सिंधू आणि राणीबद्दलच बोलत असतात. ऋतुराज म्हणत असतो की कधी कधी ना मला त्या राणीवरच डाऊट येतो. म्हणजे बघ, विनूची शाळा 2 वाजता सुटते पण सिंधूला सांगितलं गेलं 3 वाजता आणि जेव्हा ती शाळेत गेली तेव्हाच बरोबर बासुंदी नासली. पण ऋतुजा म्हणते की राणी ही सगळी कारस्थानं नाही करू शकत, कारण तिला तर स्वतःच्या पायांवर उभंही राहता येत नाही. मग हे सगळं नेमकं कोणी केलं असेल असा त्यांना प्रश्न पडतो. तर दुसरीकडे राघवला बघून या दोघीजणी खूप घाबरतात आणि लगेच नाटक सुरू करतात. राणी तिचा तोल जात आहे असं नाटक करते, त्यामुळे राघव पटकन तिला सावरतो. तर विभावरी म्हणत असते की मीच राणीला तिच्या पायांवर उभं करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर राघव तिला समजावतो की काकू तुम्ही प्लीज असं काही करू नका, डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय आपण काही करायचं नाही आहे. आणि मग तो राणीला काळजी घ्यायला सांगतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. पण राणी त्याचा हात पकडत म्हणते की प्लीज मला सोडून नको जाऊ. आणि त्यावेळी राघव तिला समजावतो की राणी तू स्ट्रॉंग राहा, तुला काही होणार नाही आहे आणि मी आहे तुझ्यासोबत. आणि ते ऐकून राणी खुश होते. मग राघव तेथून निघून जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत विभावरी घराच्या बेलची एक वायर कापून टाकते जेणेकरून सिंधूला करंट लागावा. मात्र त्यानंतर राघवच बेल वाजवायला जातो आणि त्यालाच करंट बसतो. त्यानंतर रिषभ आणि अन्वी सिंधूला सांगतात की आम्ही इलेक्ट्रिशियनला बोलावलं आहे आणि त्याने असं सांगितलंय की कोणीतरी वायर कापली आहे. त्यामुळे सिंधूला प्रश्न पडतो की हे सगळं नेमकं कोणी केलं असेल. तर अन्वीला राणीवरच डाऊट येतो. ती सिंधूला सांगते की माझी पूर्ण खात्री आहे मधुमामीला काही झालेलं नाही, ती स्वतःच्या पायांवर उभं राहू शकते आणि तीच हे सगळं काही करत आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.